काय नाही, घरी चाललो होतो झोपायला.
बरं, कसा आहेस तू? बरा आहेस ना?
हो, मस्त आहे, मजेत आहे मी.
पंच
चेअरमन, लय निवांत बसले.
बोल ना गंठन. हा, निवांतच आहे जरा.
मला तीस एक रुपये द्या ना.
कशाला लागत तुला?
मला लय भूक लागली, काही ते भेळ नाही तर भजे पाव खातो.
ते सरपंचाकडे जाऊन पैसे मागायचे, माझ्याकडे काय नाही. तिकडे काय काय नाही, त्यांच्या फॅक्टरीवर जायचं तिकडे, इकडे नाही यायचं.
सरपंच नाहीत ना गावात. फॅक्टरीवरती नको.
म्हणजे तिकडे काम करशील, तिकडे हे करशील आणि मला पैसे मागतो का इकडे?
तुमचं करतो ना काम.
काय नाही, माझ्याकडे काय काम नाही, गडी आहेत आमच्याकडे.
हा, मग मला द्या ना तीस.
नाही नाही, मिळणार नाही, हे रुपया मिळणार नाही, ते तीस रुपये कुठून?
उसने द्या, सरपंचाला परत देतो.
काहीच नाही तुला, उसने नाही आणि बंधे नाही, काहीच नाही, काय तू निघायचं आता इथून.
द्या ना राव.
नाही जमणार म्हणले तुझ्या माग माग दिले तुला, तेच दिले नाही तुम्हाला परत.
आता देईन ना, साठ देईन.
काय नाही, साठ नको, काय दाम दुप्पट लगेच या दोन तासात दाम दुप्पट होत असतात का? असे दाम दुप्पट जर होत असते तर किती का दिले असते?
द्या ना राव, लय भूक लागली.
पळ रे तू, उगाच नाट नको लावू माझ्या मागं, माझे कुठं नाही ते आमचं जेसीबी गेलंय तिकडे, ते याला काय खर्च झालाय ते डोक्यात माझ्या. तू काय तीस रुपये द्या आणि पन्नास रुपये द्या पेताडावणी मागतो. पळ.
भाऊ, ते मला म्हटला, अरे अरे माझ्याकडे नाही ना, तर मी तुला कस काय देऊ?
हं. हं. हा.
त्यांना नाही नाही मला पाहिजे ना. फुल आरडा वारडा जातो नाही का धिंगाणा एकदम.
अरे बाळ भाऊ, बरं झालं भेटले राव.
हा. काय रे?
मला एक तीस एक रुपये द्या ना, मला लय भूक लागली.
कशाला?
तीस रुपये द्या ना, काही ती भेळ नाही तर भजे बिजे खातो.
इथं काय बँक बिंक आहे काय? तीस रे द्यान, वीस द्यान.
मी परवा दिवशी जेवलो होतो, परवा दिवशी. त्याच्यानंतर दोन.